नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या गुढीपाडव्याला म्हणजे तीस तारखेला नागपुरात येत आहेत. गुढीपाडव्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. एकोणीसशे पंचवीसमध्ये डॉक्टर हेडगेवार यांनी नागपुरात संघाची स्थापना केली, संघाची गुढी लावली, उभारली आणि आज तो वटवर वटवृक्ष झाला आहे. म्हणजे त्या त्या हिशोबाने मोदींचं भेट याला एक वेगळं महत्त्व आलं आहे. मोदी रेशीमबागेतील स्मृती मंदिरात जात आहेत, तिथून ते दीक्षाभूमीला जात आहेत, नंतर माधव नेत्र नेत्रालयाचा इमारतीचा पायाभरणी समारंभ आहे. म्हणजे याचा अर्थ लोक वेगवेगळे काढतायत, परंतु मोदी संघस्थानावर येत आहेत तब्बल दहा वर्षानंतर. म्हणजे पंतप्रधान झाले मोदी दोन हजार चौदामध्ये, त्यानंतर पंतप्रधान म्हणून मोदी संघ हेडक्वार्टरमध्ये आले नाहीत आणि इकडे स्मृती मंदिर म्हणजे रेशीमबाग तिकडे फिरकले नाहीत. हे पहिले पंतप्रधान आहेत जे रेशीमबागेत स्मृती मंदिरामध्ये येत आहेत. वाजपेयी आले होते, पण वाजपेयी तेव्हा प पंतप्रधान नव्हते. त्यामुळे संघम शरणम गच्छामी मोदींना हे का करावं लागते त्याचीही चर्चा आहे. कारण मोदी कुठलीही गोष्ट ग्रँटेड म्हणून करत नाहीत, काहीतरी निश्चित महत्त्व आहे. काहीतरी नागपुरात ते येत आहेत याचा अर्थ सरसंघचालक मोहन भागवतांशी त्यांची महत्त्वपूर्ण काही चर्चा होईल.
गेली काही गेली वर्ष दोन वर्ष संघ आणि भाजप यांचे संबंध फारसे मधुर राहिले नाहीत असे असं जनमत आहे. म्हणजे लोकांमध्ये जे इम्प्रेशन आहे की बाबा मोदी आणि संघामध्ये काहीतरी गडबड आहे, रॅपोर्ट नाही, मनोमिलन नाही, काहीतरी वेगळं सुरू आहे. त्याचा स्फोट गेल्या गेल्या वर्षी खुद्द संघाचे संघाचे म्हणजे भाजपचे भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी केला. जे पी नड्डा म्हणाले, म्हणजे ही लोकसभा निवडणुकीपूर्वीची गोष्ट आहे, जे पी नड्डा म्हणाले की बाबा आता आता भाजपला संघाची गरज नाही. त्याची जबरदस्त रिएक्शन आली आणि तुम्ही पाहाल लोकसभा निवडणुकीचे निकाल तडाखा बसला, मोदींची उडी कमी पडली, खड्डा पडला मोठा. ते लक्षात आल्यानंतर भाजपने करेक्शन केलं, संघ मदतीला आला आणि विधानसभेत तुम्ही पाहाल, विधानसभेत भाजपने हंगामा केला एकदम, म्हणजे भक्कम बहुमत भाजपला मिळालं. त्या हिशोबाने आज महाराष्ट्रात भाजपची सत्ता आहे. त्यामुळे भाजपला संघाची मदत, संघाची ताकद लागतेच. संघाची मदतीशिवाय भाजप जास्त फडफड करू शकत नाही, हे पुन्हा एकदा दाखवून दिलं आहे संघाने. लोकसभा निवडणुकीत संघवाले घरी झोपले होते, विधानसभा निवडणुकीत आदेश निघाला आणि तुम्ही रिझल्ट पाहता. तर आता मोदी येत आहेत, तर अजेंडा काय म्हणजे आता ती रेशीमबाग रेशीमबाग स्मृती मंदिराची जी भेट आहे ती पंधरा मिनिटाची आहे, असा ऑफिशियल कार्यक्रम आहे. तर पंधरा मिनिटात तिथं भैया जोशी त्यांचं स्वागत करणार आहेत. तिथं तिथं मोहनजी राहणार आहेत की नाही ते काही अजून स्पष्ट नाही. पंधरा मिनिटात तिथं तिथं मोहनजीशी चर्चा व्हायची असेल तर तिथं काय चर्चा होणार? नंतर दीक्षाभूमीला जात आहेत, तिथेही पंधरा मिनिटाचा वेळ आहे. भक्कम वेळ जो आहे तो तिथे माधव नेत्रालयाचा जो कार्यक्रम आहे दीड तास तिथे दिला आहे, दीड तास दिला आहे माधव नेत्रालयाच्या कार्यक्रमात. त्यामुळे खऱ्या अर्थाने म्हणजे आणि तिथे सरसंघचालक मोहनजी तिथेही उप उपस्थित राहणार आहे.
त्यामुळे खरी चर्चा ते माधव नेत्रालयाच्या कार्यक्रमात होईल. कार्यक्रम कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी किंवा कार्यक्रमानंतर सरसंघचालक मोहन भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हे वेगळे थोडे बसतील आणि जे काही चर्चा आहे, जे काही शंका शंका वगैरे जे काय मतभेद वगैरे ते आहे ते दुरुस्त होतील. कारण सध्या महत्त्वाचा मुद्दा आहे की राष्ट्रीय अध्यक्ष कोण. संघाने एक इनडायरेक्टली थोडा संकेत दिला आहे की संघाच्या मर्जीतला राष्ट्रीय अध्यक्ष संघ भाजपचा पाहिजे, आमच्या मर्जीतला पाहिजे अध्यक्ष, असं बा संघाने भाजपला बजावलं आहे. आता संघ काही असं रेकॉर्डवर काही कागद कागदावर लिहून पाठवत नाही, काही ते सिग्नल देतात. सिग्नल हा आहे की मग मर्जीतला आमच्या मर्जीतला माणूस पाहिजे. त्यामुळेच ते वांदा झाला आहे, तिढा झाला आहे. जे पी नड्डा त्यांची टर्म केव्हा संपली, ते सध्या मंत्री आहेत, केंद्रीय मंत्री, तरी त्यांना सांग तरी नवा अध्यक्ष भाजपला देता आलेला नाही. कारण कारण संघाची एन ओ सी नाही अजून. तुम्ही एक लक्षात घ्या, संघाची शक्ती आजही संघ शक्ती संघ प्र प्रासंगिक आहे, संघाची ताकद आहे, पॉवरफुल आहे, म्हणूनच मोदींना नवा अध्यक्ष अजून देता आलेला नाही, कारण संघाची क्लिअरन्स नाही. त्यामुळे नागपूरच्या आजच्या भेट नागपूरच्या या बैठकीत भेटीत राष्ट्रीय अध्यक्षपदाचा तिढा सोडवला जाईल. म्हणजे म्हणजे मोहनजी भागवत नाव क्लिअर करतील, तर तो भाग्यवान कोण असेल नवा राष्ट्रीय अध्यक्ष. नावं खूप खूप नवी नवी चर्चा आहे, पण सध्या मोदी धक्कातंत्र वापरतायत. पण मोदींचा माणूस कोण असेल? पण संघाने आतापर्यंत जे थांबवलं आहे मोदींना की बा संघाच्या मर्जीतला राष्ट्रीय अध्यक्ष पाहिजे, मग तो कोण? उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे की बा योगी आदित्यनाथांना राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचं करा.
असं असं संघाचं मत आहे, असं असं उडत उडत चर्चा आहे, कारण रेकॉर्ड म्हणजे ऑफिशियल काही नाही. परंतु मोदींना योगीजी योगीजी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून चालणार नाही, तिथं आता मुख्यमंत्री म्हणून त्यांना किती चालवायचं हाच मोदींना मोदींपुढे प्रश्न आहे. त्यामुळे नवा राष्ट्रीय अध्यक्ष कोण असावा या या मुद्द्यावर नागपूरच्या बैठकीत काय ठरतं हे फार म्हणजे मोठं महत्त्व आलं याला. आणि या महत्त्वाच्या निर्णयासाठी मोदींनी नागपूरचं नागपूरचं स्थान निवडलं, त्यामुळे नागपूरचं महत्त्व पुन्हा वाढलं आहे की महत्त्वाचे निर्णय करण्यासाठी पंतप्रधानाला नागपूरला यावं लागते. म्हणजे मोदीजी आता पण नागपूरला आले नाहीत, नागपूरला आले म्हणजे नागपूरला आले पण ते रेशीम बागेत पाया पडायला आले नाही. हेडक्वार्टर त्यांचं महालात आहे संघ संघाचं, तिकडे फारसे फिरकले नाहीत. ती अडी मोहन भागवतांच्या मनात आहेच, अस असणारच, कोणी बोलत नाही ओपनली, पण ते हाच प्रॉब्लेम संघाला वाजपेयींच्या काळातही होता, सुदर्शनजी असताना. आता ते सत्ता आणि संघटना हे म्हणजे <laughs> भांडं वाजणारच, परंतु शेवटी राष्ट्र महत्त्वाचं आहे. या मुद्द्यावर संघ परिवारात कुठलीही तडजोड नाही, राष्ट्र महत्त्वाचं, त्या हिशोबाने निर्णय होत आले आहेत आणि या याच्या आताही निर्णय होईल. त्यामुळे नागपुरात काय होतं, मोदी काय धक्कातंत्र, काय सरप्राईज देतात नागपूरला, कारण ने माधव नेत्रालयाचा कार्यक्रम आहे, कार्यक्रम दृष्टीदानाचा आहे, म्हणजे नेत्रालय म्हणजे हॉस्पिटल तिथं सुरू होत आहे, परंतु तिथून नागपूरला आणि देशाला नवीन दृष्टी त्यातून मिळेल अशी अशी आशा करूया. कॉमेंट करा. नमस्कार.